युतीबाबत आम्ही प्रस्ताव का द्यावा असं मनसे नेते sandip deshpande यांनी विचारलंय. सकाळी 9 वाजता भोंगे वाजवणाऱ्यांनी प्रस्ताव द्यावा असंही त्यांनी म्हटलं. शिवसेना मनसे युतीबाबत अजून कोणतीही चर्चा नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय. काही ठिकाणी शिवसेना मनसे एकत्र आले ते चांगलं आहे असंही ते म्हणाले.
चर्चा
कोण बोलतंय मला सांगा? रोज सकाळी 9 वाजता भोंगा कोण वाजवतंय? आम्ही वाजवतोय का ते वाजवतंय? जे भोंगा वाजवतात त्यांनी प्रस्ताव तयार करावा.
नाही, प्रश्न असा आहे की जरी का तुमचं बोलणं होत असलं किंवा सकारात्मक असले तरी काहीतरी तुमची.
आमच्यामध्ये त्यांच्यामध्ये कुठलीही चर्चा चालू नाहीये. अत्यंत पक्षाचा नेता म्हणून जबाबदारीने मी तुम्हाला सांगतोय. मला असं वाटतं आपण पहिल्यांदा जर सन्मान्य राजसाहेबांचा जो mahesh manjrekarांना पॉडकास्ट दिला होता तो जर बघितला तर राजसाहेबांना जे अपेक्षित होतं ते असं होतं की महाराष्ट्राच्या प्रश्नांवर सर्व मराठी माणसांनी एकत्र यावं. त्याप्रमाणे मराठी माणसं एकत्र येत आहेत, आनंद आहे.